दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. वेगळा विदर्भ राज्य व्हावा यासाठी विदर्भवादी आक्रमक झाले आहे. आज शनिवार 10 ऑगस्टला क्रांतिदिनी राजुरा येथील बाबाराव मस्की व सेवा मस्की या दाम्पत्याने स्वतःला पिंजऱ्यात बंद करून हातात हातकडी घालून घेतली आहे. जोपर्यंत वेगळे विदर्भ राज्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन असेच सुरू ठेवणार असा इशारा या दाम्पत्याने दिला आहे. या दरम्यान आक्रमकतेने नारेबाजीही करण्यात आली.
मी बाबाराव मस्की, माझी पत्नी शोभा मस्की, मागील 21 वर्षापासून आम्ही राजुरा शहरातून विदर्भ राज्यासाठी आंदोलन करत आहोत आणि तो आंदोलन आमचा जो केलेला आंदोलन राजुरा शहरातून काही 2.5 कोटी जनता विदर्भाच्या 11 जिल्ह्यामध्ये पोहोचत नाही, त्याकरिता आम्ही येणाऱ्या उद्यापासून, जो उद्या 11 ऑगस्ट आहे, तिथे संविधान चौकामध्ये आम्ही आता ठिय्या आंदोलन करत आहे, आमची पत्नी आणखी मी. आणि 15 तारखेपासून आम्ही विदर्भ राज्य बनेपर्यंत आम्ही आता तो अन्नत्याग आंदोलन 15 तारखेला करणार आहे. आता आमचे काही लोक गेले आहे, आमचे प्रमुख लोक गेले आहे, प्रमुख लोक तिथे गेले आहे, ते आता झेंडा फडकवणारच आहे. ते झेंडा आता काही रुकणार नाही. आमचा विदर्भाचा झेंडा जो आहे विधान भवनावर ते फडकणारच आहे. आणि नाही फडकला तर आम्ही आता येणारा जो आंदोलन आहे, जो बी आंदोलन पूर्ण 2.5 कोटी जनतेच्या हाताने आम्ही या विधानसभा असो, काही असो, या लाल किल्ला असो, या आझाद आपला मंत्रालय असो, आम्ही तिथे जाऊन तिथे पूर्ण आम्ही लाल लाल झेंडे फडकू. आता आम्ही आता विदर्भ राज्य पाहिजे, विदर्भ राज्य केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?